गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या उपोषणानंतर मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला. या आंदोलनात सहभागी होऊन संघर्ष केलेल्या मराठा बांधवांचा केडगावमध्ये मराठा सेवक रामभाऊ सातपुते यांच्या पुढाकारातून आणि युवा नेते सूरज कोतकर यांच्या वतीनं सत्कार केला गेला. केडगावसह संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव या उपोषणासाठी मुंबईत दाखल झाले होते. आंदोलन यशस्वी झाल्यावर मुंबईतून परतलेल्या या बांधवांचा केडगाव वेस येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सत्कार सोहळा पार पडलाय. यावेळी प्रत्येक मराठा बांधवाला फेटा, भगवी शाल आणि नारळ देऊन सन्मानित केलं गेलं. एक मराठा लाख मराठा आणि मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला.
आपण सर्वजण पाहतोय, गेल्या दोन तीन वर्षापासून जे संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे आहेत, ज्यांनी जे मराठांना आरक्षण मिळण्यासाठी जो संघर्ष, जो लढा उभा केला, तर हे सर्वजण असतील, त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष केला त्याच पद्धतीने हे आपले जे मराठा सेवक समिती आहे अहिल्यानगरमध्ये, ते सर्वजण त्यांच्या खांद्याला खांदे देऊन जसा मनोजदादांचा संघर्ष आहे तसा यांचा देखील संघर्ष आहे. मागच्या वेळी जेव्हा मुंबईला गेले, वाशीतून मागाले, तेव्हा देखील हे सर्व मराठा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आता देखील एवढे पाच सहा दिवस ते मुंबईला राहिले, म्हणजे कुटुंब सोडून सर्व सोडून दोन वर्षापासून, म्हणजे फक्त पाच दिवस नाही तर दोन वर्षापासून हे काम करत आहेत, मराठा आरक्षण मिळण्यासाठी काम करत आहेत आणि त्यांच्या कुठेतरी आज जे काम केलेलं आहे, दोन वर्षाचे काम झालेलं आहे, त्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे. त्या अनुषंगाने आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांनी देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला. त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या वतीने आणि समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीने आज सर्व मराठा सेवकांचा एक सत्कार, एक जबाबदारी म्हणून आम्ही केलेला आहे.
आरक्षण लढ्यात आत्तापर्यंत दोन हजार चार पासून ते आत्तापर्यंत जे ज्या ज्या वेळेस आपण आरक्षण लढा मुंबईपर्यंत गेलो आणि तो जो पाठीमागं आला, त्याच माध्यमात ज्या ज्या संघटना होत्या त्या त्या संघटनेने त्याचा फायदा केला. पण ह्या तीन वर्षाच्या लढ्यात निस्वार्थी नेतृत्व भेटल्यामुळं हे यश आज जे आपण पाहतो आणि हा जो सन्मान होतोय, हा सन्मान आमचा नाहीये, तर हा सन्मान मनोजदादा जरांगे पाटलांचा आहे. कारण निस्वार्थी व्यक्तिमत्व ज्या वेळेस लढतं त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं की मुंबईत गेलो पण एकदा मागं आलो, एक पाऊल मागे यायचं असतं तर दुसऱ्या पावलात आपण विजय घेऊनच पाठीमागं आलो. आणि हा विजय खरोखर सर्वसामान्य गोरगरीब जे मराठा आहेत, जे मुलं शिकतात त्यांच्यासाठी एक खूप म्हणजे खूप प्रेरणादायी ठरेल आणि याच्या पुढे आपली येणारी पिढी ही खूप प्रगती करेल आणि मराठा हे नाव कायमस्वरूपी या महाराष्ट्रात जिवंत राहील याच अपेक्षेने एवढं सांगतो.
केडगावच्या वतीने सर्व मराठा सेवक समितीचा केडगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आज सत्कार करण्यात आला. तरी आज जो सन्मान या गावाने कायम दिलेला आहे तो मराठा समाज कधी विसरणार नाही. गेली दोन वर्ष ही सर्व समिती मनोजदादांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. त्यांना सर्वांना साथ देण्याचं काम सूरज भाऊ व गावातील सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने यांनी आम्हाला खांद्याला खांदा लावून मागून पाठबळ दिलं. त्यांच्याच पाठबळाने आज आम्ही दोन वर्ष हा लढा दादांसाठी त्यांच्या त्यांच्या पाठीमागे साथ द्यायला आम्ही होतो आणि त्यांच्या जीवावरच आम्ही हा गावाच्या जीवावर हा लढा आज उभा केला होता आणि त्याला आज मोठे यश आलेलं आहे. त्याचे सर्वस्व आम्हाला या केडगावच्या वतीने जे पाठिंबा भेटला सर्व गावाला देण्यात खूप आनंद आहे.
आज अ, केडगाव येथे सकल मराठा समाज अहिल्यानगर या टीमचं सा जे अभिनंदन आणि मान सन्मान जो केलाय त्याबद्दल सर्वात प्रथम केडगाव ग्रामस्थांचं आभारी आहोत. सगळ्यात महत्त्वाचा हा जो विजय झालेला आहे, हा विजय फक्त या टीमचा नसून पूर्ण महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा मावळ्याचा आहे. कारण तीन वर्ष झालं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या ताकदीने लढत आहेत त्यांना पूर्ण ताकदीचा जो भाग आहे हा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव, प्रत्येक समाज यांनी ताकद दिल्यामुळे हा विजय झालेला आहे.
या सत्कार सोहळ्याला गोरख दळवी, माजी नगरसेवक विजय पठारे, माजी नगरसेवक अमोल येवले, महेश गुंड, अजित कोतकर, बाली बांगरे, मनोज कराळे, रामभाऊ सातपुते, दिगंबर भालेराव यांसह मराठा सेवक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.